राम राम मंडळी. कोनेगावचा भुंगा म्हणत म्हणत bakasur चा पायरा रातोरात चेंज झाला आणि bakasur चा पायरा झाला सासवडकरांचा मल्हार. ज्यानं चौधरवाडीचं मैदान गाजवलं होतं, ज्यानं पेडगावचं आदतचं मैदान गाजवलं होतं, तो मल्हार, व्हाईट गोल्ड मल्हार bakasur च्या संगती मैदानात दाखल झाला. आणि आता नुकताच झालेल्या पेडगावच्या मैदानामध्ये 6 नंबर गटामध्ये अगदी सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे सुट्टा निकाल घेत bakasur आणि व्हाईट गोल्ड मल्हारनं गट पास केला आणि सेमीसाठी पात्रता मिळवलेली आहे. लेका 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 लेका, एक नंबर गाडी पळाली. म्हणजे लय दिवसानंतर आज 100% खात्री वाटते की आज bakasur आणि मल्हारची गाडी गुलाल घेणार म्हणजे घेणार, अशी म्हणजे माझं वैयक्तिक तर मत आहे. तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. कारण काय मित्रांनो, आज जशा प्रकारे गाडी एकदम पळाली की नाही, एक नंबर गाडी पळाली. म्हणजे आपण म्हणत होतो की कालपर्यंत चर्चा चालली bakasur चा पायरा कोण असेल, यक्का असेल, भुंगा असेल का चिक्की असेल, अशी वेगवेगळी नावं घेत होती. आणि अचानक रातोरात कळालं की सासवडकरांचा मल्हार तो आहे. आणि नक्कीच कळालं की सासवडकरांचा मल्हार आजच्या तारखेला आदतच्या जेवढी पण खोंड आहे ती त्याच्यामध्ये चांगल्या ताकदीनं पळतोय. आणि एवढा चांगला आणि ताकदीचा पायरा जर का bakasur संगती आहे तर नक्कीच आज त्याला मैदान गाजवायला कोणीही रोखू शकत नाही. त्याच्यामुळे आजच्या मैदानामध्ये bakasur आणि मल्हारनं जशा प्रकारे गटाला दौड दाखवली तशीच दौड त्यांची सेमीलाही असावी आणि तशीच दौड त्यांची फायनललाही असावी. म्हणजे आजचा गुलाल फिक्स. चला तर राम राम.